नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इन्स्टंट हलवा बघणार आहोत गाजराचा, झटपट होणारा हलवा. तर आपण हे गाजरं कट करून घेतलेली आहेत. गाजराशी हे करायची नाही, चांगली हे करून घेऊ. ह्याची साल वगैरे काढून घेतलेली आपण, असं म्हणजे जी मुळं होती ती काढलेली, स्वच्छ धुवून घेतलेली. आपण आता ही गाजरं कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. जर तुम्हाला हे नको असेल तर हे पूर्णपणे त्याची सालही तुम्ही काढू शकता. हे धुण्यामध्ये पडतं, मी जेवढं निघाली तेवढी काढलेली आहे. आता आपण हे कुकरमध्ये गाजरं टाकून घेऊ. अशी गाजरं आहेत ना कुकरमध्ये टाकायची. सर्व गाजरं आपण कुकरमध्ये टाकून घेऊ आणि याच्यामध्ये गाजर बुडल एवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाहीये. आपण आता याच्यात गाजर बुडल एवढंच पाणी टाकलेलं आहे आणि 2 शिट्ट्या करून घेऊ आपण. 2 शिट्ट्यांमध्ये आपली गाजरं चांगली शिजतात. गाजर आता आपण मॅश करणार आहोत. ते 2 शिट्ट्यांमध्ये चांगली शिजलेली आहे. ते बघा, गाजर नेहमी कापून टाकले की मग पटकन शिजतात. आपण आता हे मॅश करून घेऊ, पूर्ण अशीच मॅश करून घ्यायचे. आणि आता हलव्यामध्ये दूध टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार साखर टाकायची आहे. आपल्याला कितपत गोड हवं आहे तशी साखर टाकायची आहे. आणि पूर्ण पाणी आणि हे साखर मिक्स, दूध आटवून घेऊ आणि साखर मिक्स करून घेऊ. आणि मग नंतर आपण तूप आणि वेलची पावडर टाकणार आहोत. काजू बदाम आणि वेलची पावडर आणि ते याच्यामध्ये टाकणार आहोत आणि चांगलं मिक्स करून घेऊ. आता आपला गाजराचा हलवा तयार आहे. त्याचं पाणी वगैरे संपले. आपण आता याच्यामध्ये तूप टाकणार आहोत. तूप चांगलं मिक्स करून घेऊ. पाणी पूर्ण आटलेलं आहे आपलं, हलव्यामध्ये पाणी राहिलेलं नाहीये. अशा प्रकारे तयार आहे आपला इन्स्टंट गाजराचा हलवा, झटपट होणारा गाजराचा हलवा. अशा प्रकारे तयार आहे आपला इन्स्टंट गाजराचा हलवा, जो आपण कुकरमध्ये केलेला आहे.